गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातले शिवसेनेचे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांचं लवकरच पुनर्वसन केलं जाणार आहे, असा निर्णय मुंबईत झालेल्या बैठकीत करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता रवींद्र माने यांच्यावर कोणती नवी जबाबदारी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. इचलकरंजी शहरातले माजी नगरसेवक आणि शिवसेना कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी खासदार धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी मोठं योगदान दिलं होतं. त्यानंतर धैर्यशील माने यांना भरघोस मतांनी त्यांनी निवडून आणलं होतं. अतिशय संयम राखत शांत स्वभाव म्हणून रवींद्र माने यांची ओळख आहे. त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली होती, पण इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा भाजपच्या वाट्याला गेला होता. एकनाथ शिंदे यांनी रवींद्र माने यांचं पुनर्वसन केलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. या अनुषंगानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई इथं खासगीमध्ये बैठक घेऊन रवींद्र माने यांचं पुनर्वसन होईल, त्यांच्यावर लवकरात लवकर मोठी जबाबदारी दिली जाईल असं आश्वासन शिवसैनिकांना दिले. त्यामुळे इचलकरंजी शहरात लाल दिवा पुन्हा येणार असल्याची चर्चा सध्या शिवसैनिकांमध्ये वर्तवली जाते. निष्ठावंत शिवसैनिकांना चांगलं काम केलं की त्याच्या कामाची पोचपावती नेहमी एकनाथ शिंदे देत असतात. रवींद्र माने म्हणजे युवा पिढीचा यूथ आयकॉन असल्याची सध्या शहरामध्ये जोरदार चर्चा आहे. गेल्या 3 वर्षांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना गोरगरीब जनतेची कामं मोठ्या प्रमाणात त्यांनी केली आहेत. मुख्यमंत्री सहायता निधी, आरोग्य योजना राबवून रवींद्र माने यांनी हजारो लोकांचे जीव वाचवले आहेत. तसंच रुग्णांचं वेळेवर ऑपरेशन मुंबईमध्ये केले आहे. त्यामुळं या कामाची पोचपावती एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. विधानसभा न लढवण्याचा आदेश रवींद्र माने यांना दिला होता. त्या आदेशाचं पालन रवींद्र माने यांनी केलं होतं. विधानसभेला भाजपला निवडून आणण्यासाठी मोठं पाठबळ दिलं होतं. त्याच अनुषंगानं रवींद्र माने यांना लाल दिव्याची गाडी लवकरच मिळणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात उमटली आहे.